नमस्कार, मी Durvankur Sarang, पुन्हा एकदा स्वागत तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी असंच बंदरात आलो होतो आणि इथे विराज दादानी पागलं आहे, ते बघूया त्याला काय भेटते.
पागला उड्या नाही ना भेटे.
एक खरवस आहे, पागला नाही तर काय भेटते. दोन गावले, दोन
मोबाईल
बारके ही बारकी. मोबाईल जाते अरे, तीन झाले, अजून एक पकडते. खडप आहे म्हणून पागला पण नाही उड्या भेटेल.
अरे जाळे होते, काय भेट होते. पागला उड्या नाही ना बेटे.
खडप आहे ना तिकडे, नाही चोपाल्यावर नाही पागलंस मग काय वाटलं?
अरे गावले होते बरे, उडत होते, पण ते धर्या नाही ना पागला कोण उठून गेले हो.
बाई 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 हाती आई बाई बघ कितकी आहे.
होय.
हो आई बा आई बा आई बा तलाब ते पटकन.
आई बाई बघ मोठाच आहे मित्रांनो, मोठीच आहे.
अरे चाव.
सावकाश आहे.
दगडी आहेत परत कुठे आहे ती?
आई बाय
आई बा आई ते दगडी जवळ आहे.
नीट पकड, मोठी आई बाई बघ मोठीच आहे मित्रांनो, मोठी.
अजून असतील पण.
फाडला ना काय? साईज बघायची साईज, यांच्यापेक्षा बारीक मोठे आहे. केवढी बघा. आणि ही बारकी कुठे आहे ती बघा, ही बारकी खरवस.
या बंदरात बघा किती खरवशे गावले बघा.
फेमस आहे ती बघा काढली गेली.
बघ साईज बारक्याची,
Durvankur
थोडा मोठा आहे त्याच्यापेक्षा. अजून एक आहे बघा केवढा आहे, मजबूत आहे मजबूत. तर बारका आहे तर काय करतोय
टाकलो तू बोल.
बघ, एवढ्या आहेत. आता आम्ही आलो दुसऱ्या बंदरात आहो, बघताव काय भेटते काय. विराज दादा गेलोय पाग्या.
पॅन्ट वर घेतला ना 5 दिवस. बघे पागला यो पागते का पागली सगळी.
<laughs> ओढते
बोलतोय बोलतोय विराट.
ओढते बोलते आहे, बघूया काय आहे. पागला अडकला आहे, खडप आहेत ना.
गेलाय आता काय.
बुडी मारला नाही, बुडी मारलाय ना पागला खाली.
पाच बोर्ड बघ जा. येते ना, येते. हा.
बुडी मारते, पागला भरलाय ना.
हा, ओढू नको.
आता टुचकवते.
ओढ बघ. इकडे वरला आहे बघ. उजव्या साईडला.
खडप असल्यामुळे सगळीकडेच भरलाय आहे, खडपच आहे इथे सगळं. बुडी मारते बुडी, पगार आपटला ना म्हणजे
थांब, हाय थांब. दमलेला आहे बघ गाडी.
दमलोय बुडी मारून मारून.
हो, जाऊ तिकडे.
आता इकडे भरला, पूर्ण खडपच आहे ना, तर भरते. आला आला आला. नारबो नारबो,
Durvankur काढ आता. ठेव ना आता.
काय करायचं नाही हा. ठेव ना उभा धर.
नारबीची साईज काढ. अरे नारबो काढ. मोबाईल
ते सत्य पाणी येता.
अरे हा.
सोड तर सोड Durvankur.
<laughs> रिलीज करता.
आई आई नारबी आहे.
ही खवालते ती.
हम्म.
असं जाम गावले असते ते
2-3 गावले असे झालं असतं काम.
20-25
एकच नारबी गावली, एकच.
ते खबर ना तुमच्या
घराना गावात
घर आहे पण गावते, पण ते घेत ना जित्ता मारा लागते त्याला.
ताजी जितकी बोलती पाहिजे घेऊन
कोलबी पाहिजे हो.
टाकलं पिशवीत, एकच आहे.
हा.
असे पाहिजे आता अशी फिरव उलटी.
नको असू. आरबी आहे ना बाहेर आहे, बाहेर नारबी भेटत नाही. आता दुसरीकडे जाऊ पाग्या. इकडच्या बंदरात फक्त नारबो भेटलोय. आता आपण इकडे चोपाल्यावरनं पाकतो आणि इथे श्लोक पण आलाय आणि इकडे पार.
आम्ही थकते जाऊ नको, वरती जाऊ नको, वरना
आता आपण बंदरात पागायला जातो.
कसं पाणी निवल आहे ना रे.
पाकते मस्त पागला पडलाय मस्त.
नाही पागलेला यार गेलो का रे माझा नाही.
काचका काय
मोबाईल पडेल काय होते
अरे मोड्या कुठले तिकडे घेऊन जाते.
त्या बंदरात नाही गेलंस तिकडच्या चल तिकडे गाव बिल खडपात.
अरे पाणी उली आहे, निव्वल आहे पाणी. ह्या पाणी जर रातचं असेल ना, म्हणजे ह्या चालते.
बास घे आता, गेला असेल तसे.
ओढ
काय झाले आजका म्हणजे मरणाची आहे. काय पण काय होते,
शिव आपण नाही आपल्या नाव आहे नशीब तुम्ही आलो त्या गेला.
किती काय किती
शित्तू का एक शित्तू
पागत्रा भेटेल काय तरी तिकडे त्या बंदरात नाही गेलंस
असं दाखवलं
तिकडनं आला खरवस भेटली.
मग परत जा.
तर ते आता दिसणार पण नाही
असंच जर मोबाईल आहे तिथे
रोंकर तिकडं बघून दिसतात काय. रवशी
शित्तूक
दिसते तरी.
मंगात धरणं पागून एवढा मावरा गावलाय. हा बघा नारबॉय, 4 खरवशी आणि एक शितूक आहे. तर व्हिडिओ आवडले असली लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण काय
चला मग भेटू अशाच पुढे व्हिडिओ.
लोका ते.